आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुणे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी 1 जानेवारी रोजी भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांच्या युतीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 21 मुकुंदनगर सॅलिसबरी पार्क परिसरामध्ये भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेला संपूर्ण स्तरामधनं नागरिकांचा प्रतिसाद मिळाला आहे. या प्रचार पदयात्रेमध्ये भाजप युतीचे अधिकृत उमेदवार भीमाले श्रीनाथ, यशवंत वैरागे, प्रसन्नजित भरत चोरबेले, मनीषा प्रवीण आणि शिळीमकर सिद्धी अविनाश सहभागी झाले होते. Shivneri Nagar, Samtanagar, Brahma avenue, Brahma estate, Parmar Pawan, Fakri hills तसेच सुराना लँडमार्क या प्रमुख भागामधनं पदयात्रा उत्साहात मार्गस्थ झाली आहे. पदयात्रेदरम्यान विकास, पारदर्शकता आणि लोकहिताच्या मुद्द्यावरती आधारित राजकारणाचा संदेश घरोघरी पोहोचवण्यात आला. उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा ठाम संकल्प व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक 21 मध्ये भाजप युतीला मिळणारा जनसमर्थनाचा वाढता कौल स्पष्टपणे दिसून आलाय.
क्रमांक 21 मुकुंदनगर सॅलिसबरी पार्कमधून आम्ही चौघही उमेदवार आज सकाळपासून मला वाटतं गार्डन असेल, मंदिरामधले भेट असेल आणि हा नव्याने जोडलेला आमचा लुल्लानगरचा भाग आहे, कोंडव्याचा भाग, या ठिकाणी आम्ही चौघे फिरतोय. मला असं वाटतं की ह्या प्रभागात फिरत असताना सुद्धा नवीन एरिया जोडला तरी पण आमचे अनेक कार्यकर्ते आणि भाजपवर प्रेम करणारी टीम आहे. आम्हाला विश्वास आहे की आज पहिला दिवस आणि येणाऱ्या पुढचे 13 दिवस आम्ही घर टू घर जाऊन नागरिकांना भेटणार आहे, भारतीय जनता पार्टीचं कमळ पोहोचवणार आहे आणि आम्ही चौघही भरघोस मतं निवडेल असा आम्हाला विश्वास आहे. नव्याने जोडलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीनंतर काही अडचणी असतील इथल्या रस्ता, लीट, स्ट्रीट लाईट, कचऱ्याचा हा सोडवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. मला वाटतं सुरुवात आहे, पुढच्या काळातही आम्ही इथल्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत.
खूप छान वाटतंय. ॲज अ यंग कॅन्डिडेट म्हणून भारतीय जनता पार्टीने मला ही संधी दिली आहे. यंग ब्लड, यंग युथ हे पॉलिटिक्समध्ये आलं पाहिजे, म्हणून हे फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते की यंग कॅन्डिडेट्सला चान्स देऊ शकते. तर हेच आम्ही प्रूफ करायला आलो आहे इथे.
ती पण मला 7-12मध्ये उमेदवारी दिली होती. ही माझी दुसरी टर्म आहे आणि मधल्या सत्राच्या काळात प्रवीणजी यांनी काम पाहिलेलं तेच काम पुढे चालू ठेवायचा निर्धार आहे. नागरिकांचा प्रचंड उत्साह, आम्हाला साथ आहे आणि आम्ही चौघेजण नक्कीच प्रचंड बहुमताने नक्कीच निवडून येऊन एवढीच अपेक्षा आहे असणे.
प्रथम मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आता आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ केला आहे. तर आज या भागातनं आम्ही सुरुवात केली आहे, प्रचाराचा नारळ फोडलाय आणि सर्वांना आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त आम्ही मतांनी या भागात निवडून येऊ आणि येणाऱ्या काळात चारी मिळून प्रयत्न करू, असे मी सर्वांना हे करतो.
अमोल उदमले, C 24 तास, पुणे.